तर ही बघा आहे मेथीची भाजी, अशी ताजी आणि छान अशी सुंदर. जर ही भाजी आपल्याला कधी घ्यायची असेल बाजारातून तर बुटकी घ्यायची. बघा अशी छोटी बुटकी असते ना, अशी मेथीची भाजी नेहमी घ्यायची, मोठी नाही घ्यायची, कारण मोठी असते ना तिला एवढी चव नसते. ती बारीक जी मेथी असते ती त्या जुडीला जास्त चव असते त्या मेथीला. तर अशा प्रकारची मेथी आपण बाजारातून घ्यायची. आता या मेथीची आपण एक वेगळी म्हणजे अशा दोन प्रकारच्या भाज्या बनवणार, एक तर आपली साध्या पद्धतीत आणि एक मस्तपैकी वेगवेगळ्या भाज्या टाकून ही अशी मेथीची भाजी आपण बनवणार आहोत. तर या भाजीला आता आपण पहिला साफ करून घेऊया. बघा ही भाजी आपली साफ करून मी पाण्यामध्ये टाकून ठेवली, अशी मोठ्या अशा टोपामध्ये टाकले, जेणेकरून असे हलवून आपण जर घेतली तर याची माती सगळी पाण्यामध्ये बसते. ती मी 3 वेळा धुतली आणि तिसऱ्या पाण्यामध्ये ही टाकून ठेवली. तर तुम्ही बघू शकता ही कशा प्रकारे मी साफ केले. थोडी कवळे कवळे काड्या आपण घेतलेले आहे आणि ही भाजी कापायची नाही आहे, आपल्याला अशीच टाकायची आहे. तर ते पाण्यात टाकून ठेवली आहे. आता इकडे बघा मी बनवायला सुरू करते. तर इथे बघा 2 कांदे मोठे असे बारीक कापलेले, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि इथे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी घेतल्या आहेत. तर आता आपण करायला सुरुवात करूया. पाऊस येतो एकीकडे, दिसतोय पाऊस मस्त चालू आहे आणि मी आपली रेसिपी आता चालू करते. बघा इकडे तव्यामध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर पहिला आपण सुरुवातीला मिरच्या टाकून घेऊया आणि मग त्याच्यावरच कांदा टाकायचा. तर 2 चमच तेल टाकलेलं आहे, 2 कांदे कापलेले आहे बारीक. आणि गॅस स्लो केलेला आहे, मीडियम गॅसवरती. आता मीडियम गॅस करून आपण हा कांदा मस्तपैकी मिक्स करू. तुम्हाला मी बोलले ना की 2 भाज्या मी हे मेथीचे 2 प्रकार, मेथीच्या भाजीचे 2 प्रकार दाखवणार आहे. एक आपली साध्या पद्धतीत आणि दुसरी आहे आपल्या मिक्स भाजीमध्ये. तर त्याच्यावर एक 5 मिनिटं आपण, तर इथं बघा एक झाकण आपण ठेवलेलं आहे कांदा थोडासा ट्रान्सपरंट होण्यासाठी. तोपर्यंत आपण लसणाला ठेचून घेऊया.
इथे आपला कांदा आणि लसूण टाकून कांदा मस्तपैकी शिजला आहे आणि आता आपल्याला तर आता बघू शकता मीठ टाकले आणि आता ही आपली पालेभाजीसुद्धा आपण टाकलेली आहे. इथं आपण आता ही पालेभाजी मिक्स करायला म्हणजे कालते आणि आलतून पालतून मिक्स करायला चालू करूया. इथे बघा आपण गॅस फास्ट केलेला आहे. गॅस फास्ट करून ही भाजी अशी मिक्स करायची आहे कांद्यामध्ये. तुम्ही बोलाल अरे भाजी तर केवढीशी झाली आहे, तर अजून आपली जशी जशी भाजी ही आकसत जाईल त्या कांद्यामध्ये बघा तशी तशी ही भाजी आपण ह्याच्यात टाकायची आहे. आणि पुन्हा असंच खालून वर आणि वरून खाली अशी मिक्स करून घ्यायची. बघा गॅस फास्ट केल्यावर ही भाजी अशी पटकन अशी शिजते आणि लगेच ती आकसते. अशी थोडी थोडी टाकायची आहे. आणि अशी बघा जसं जसं तुम्ही टाकाल तस तशी ही भाजी आकसली जाते. आणि अशी ती आपण मिक्स करायची. हिला जास्त शिजवायची नाही, जास्त शिजवली तर त्याच्यातले सत्व असतात आपले जीवनसत्व सगळे नष्ट होतात. तुम्ही बघू शकता. पुन्हा असंच आपण अजून थोडी टाकूया आणि याला मिक्स करून घेऊया. तर इथे बघा मी या चाळणीतली सगळी भाजी टाकलेली आहे आणि ही आपली आता मस्तपैकी परतून झालेली आहे. जर तुम्हाला याच्यात खोबरा टाकायचा असेल तर तुम्ही खोबरा किसून टाकू शकता, शेंगदाण्याचं कूट टाकायचं असेल तर ते पण टाकू शकता. शेंगदाण्याचं कूट टाकून जास्तीत जास्त करून ही सातारा, सांगली, पुणे अशा तिकडची जी लोकं आहेत ते शेंगदाण्याचं कूट टाकून जास्त करून भाज्या बनवतात. आणि ही भाजी जी बनवली आहे ती आहे आपल्या आगरी पद्धतीमध्ये, गावरान आगरी पद्धतीत बनवलेली ही मेथीची भाजी. बघा कापायची नाही आहे, न कापताच बनवली, त्याच्यामध्ये सगळे सत्व आपल्याला मिळतात. आणि चाळणीत काढल्यामुळे बघा पाण्याचा अंश याच्यामध्ये शक्यतो एवढा नाही आलेला आहे.
जास्त न शिजवता तिला अशीच चाली चालीच करता करता तिला हलवायची आहे आणि ही भाजी आपली आली बघा संपूर्ण मिक्स झाली. 1 2 ते 3 मिनटं तिला आपण झाकण ठेवूया आणि एक वाफ घेऊया. वाफ घेताना हा गॅस नेहमी स्लो करायचा आहे. जो फास्ट होता तो मी आता स्लो केलेला आहे आणि 2 ते 3 मिनटं वाफ घेऊया. तर इथे बघा 2 ते 3 मिनटात आपण हा ताट ह्याच्यावरचा काढला आणि भाजी आपली मस्तपैकी तयार झालेली आहे. अशा प्रकारे नक्की बनवून बघा. या भाजीची चव खूप सरस लागते. या भाजीबरोबर तुम्ही भाकरी, चपाती, ऑलवेज भातसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर आता आपण दुसरी रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे भाज्या टाकून मेथीची भाजी. तर इथे आपण आता दुसरी मेथीची भाजी बनवणार आहोत. तर इकडे बघा याच्यामध्ये या चाळणीमध्ये बघा 2 मिरच्या मी कापून ठेवल्या आहेत, किशमिश घेतले ते बघा पाण्यात फुगवून ठेवलेले घेतले, बटाटे कापून घेतलेले आहेत. तुम्हाला जशी हवी तशी बटाटे कापून घ्या. फ्लावर आहेत बघा, छोटे छोटे फ्लावर कापलेले आहेत. त्यानंतर गाजर आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे आहेत, असे शेंगदाणेसुद्धा तुम्ही टाकू शकता. याच्यात वाटाणा, फरस अशा सगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. आता जे मला माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते सगळं मी घेतलेले आहे. ते इथे बघा, इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला 2 चमच तेल टाकायचं आहे. तर इकडे बघू शकता, जे लोक कांदा लसूण खात नाही त्यांच्यासाठी ही योग्य आहे. म्हणजे कांद्याचा वापर नाही, लसणाचा वापर नाही. तर कांदा लसूण न टाकता ही एक भाजी अशी सरस बनते की तुम्ही केली तर तुम्हाला ती खूप आवडेल. तर हिला आपण आता सुरुवात करू. बघा दुसरा व्हिडिओ आपण बनवतोय मेथीच्या भाजीचा. तर इथे कढईमध्ये मी 2 चमच तेल टाकले आणि त्या तेलामध्ये 2 मिरच्या कापून टाकल्या आहेत, एक बटाटा, एक गाजर, अर्धा आपण शेंगदाणे टाकलेत आणि किशमिश टाकलेले. तुम्ही याच्यात वाटाणा टाकू शकता, फरस टाकू शकता. तर माझ्याकडे फरस आणि वाटाणा नाही आहे म्हणून मी ते यूज नाही केले. तर पहिला तेल टाकलं आणि तेलामध्ये हिंग टाकून ह्या भाज्या टाकलेल्या आहेत आणि आवडीनुसार जर आपल्याला मीठ लागतं ते मी टाकलेलं आहे आणि पूर्ण मिक्स करून घेतलं आहे असं बघा. आणि ह्यांना आपल्याला एक 5 मिनटं वाफ द्यायची, ते आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनटं याला वाफ देऊया. झाकण.
आता ह्याच्यात मी बघा हळद टाकलेली आहे, पाव चमच हळद टाकली आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला 2 टोमॅटो मी कापून घेतलेले आहे बघा ह्याच्यात, ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. आता हा टोमॅटो शिजेपर्यंत पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया आणि याला एक वाफ देऊया. तर पुन्हा बघा मी दुसऱ्या जाळीमध्ये ही मेथीची भाजी चाळणीत काढून घेतलेली आहे, जेणेकरून त्याचं पाणी निघून जाईल. जेवढं पाणी निघून जाईल तेवढी भाजी आपली छान होईल. आणि भाजीमध्ये पाण्याचा अंश जर नसेल तर पाणी पाणी होणार नाही. अशी व्यवस्थित छानपैकी असं संपूर्ण भाजी एकत्र मिळून येईल आणि छान होईल. म्हणून मी आधीच चाळणीत काढून ठेवलेली आहे. हिला 2 ते 3 पाण्यात धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही चाळणीत काढली. आता एकीकडे आपला हा भाजी जी आपण शिजत ठेवली आहे, तुम्हाला दाखवते. भाजी जी शिजत ठेवली आहे त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा बघा मस्तपैकी असा झालेला आहे. आता ह्याच्यात भाजी झाली आहे की नाही म्हणून बघायचं असेल तर बघा हा कालता असा आपण टाकून बघितला आहे, हा बटाटा शिजला आहे, हा फ्लावरही शिजला आहे. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये एक आगरी मसाला, आमच्याकडचा जो आगरी, तुमच्याकडे आगरी मसाला नसेल दुसरा कुठलाही असेल तोही तुम्ही टाकू शकता. मी एक अर्धा चम्मच घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच आपला घरगुती गरम मसाला आहे तो घेतला आहे. ते आता सगळं मिक्स करूया आणि याच्यामध्ये आता ही मेथीची भाजी आपण याच्यात कापून टाकणार आहोत. तर ती भाजी आता मी कापून घेते. इथे बघा भाजी आपली कापून झालेली आहे. तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही कापू शकता, जाड बारीक जसं पाहिजे तसं. आणि आता ही भाजी आपण कढईमध्ये टाकणार आहोत. ते पूर्ण सगळी भाजी टाकायची आहे. तुम्हाला बारीक हवी असेल बारीक कापा, मी थोडी मीडियमच कापली, बारीक पण नाही आणि जास्त जाडसुद्धा कापली नाही. तर इथं आता आपण ही भाजी मस्तपैकी कालथ्याने संपूर्ण मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता मेथी टाकली आणि पूर्ण मिक्स केलेली आहे. आणि तिला आता पुन्हा एकदा आपण एक 5 मिनिटं स्लो गॅसवरती एक वाफ घेऊया. बघा इथे आपले 5 मिनिटं झालेले आहे आणि आपण आता याचं झाकण काढून घेऊया. तर भाजी एकदम तयार झालेली आहे बघा मस्तपैकी. जे लोक कांदा लसूण खात नाहीत त्यांच्यासाठी एकदम मस्त आणि परफेक्ट आहे. तर तेही बनवून असे खाऊ शकतात. तर किती छान आणि मस्त झालेली. ही सुद्धा आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती दिसायला छान आणि मस्त वाटते. ही भाजी सुद्धा तुम्ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर, राईस बरोबर सुद्धा खाऊच्या एकच प्रकारची भाजी जी मेथीची भाजी आहे ती दोन प्रकारे आपण बनवलेली. एक तर आपण मिक्स भाजी टाकून बनवलेली आणि एक साध्या पद्धतीमध्ये. ही आमच्याकडे आगरी पद्धतीमध्ये बनवली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.